हाय फ्रेंड्स, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि देवीची पूजा वगैरे मांडली आणि घरातली देवाची पण पूजा झाली. तर चला तुम्हाला दाखवते की पूजा कशी मांडली आहे ते. तर हे बघा, अशी मांडली आहे पूजा. इकडे गणपती बाप्पा आहे, मागे देवीचा फोटो आहे, इकडं देवीचं पुस्तक आहे आणि अशी रांगोळी काढली. देवीला खिचडीचा प्रसाद ठेवला आहे. आणि घरातल्या देवांची पण पूजा करून घेतली. तर अशी साधी सिंपल मी पूजा मांडली देवाची. आरू आणि आत्या गेलेत बाहेर, आत्याला सुट्टी असते गुरुवारची. आता बघूया पलीकडच्या घरात काय चाललंय ते. इकडं बनतं आलू पराठा, इकडं 2-3 पराठे काढून ठेवलेत. येऊपर्यंत आता मी पसारा आवरते आणि भांडी वगैरे बाहेर काढते घासायला. मग भेटूया थोड्या वेळाने. 4 वाजलेत आणि सकाळचं काम वगैरे आवरून आम्ही सगळे झोपलेलो. डोळे वगैरे सुजलेत आणि आवाज पण असा जरा दाटसर येतोय. झोपलेलो आम्ही बराच वेळ आणि आरूची पण झोप झाली, नाश्ता जेवण पण चारले त्याला आणि मी पण जेवण केलं. आत्ता डब्याची तयारी चालली आहे, तर बघूया काय काय कोण कोण काय करते ते. काय देऊ डब्यात? पाणी धर. गप. ए ए ए. स्वयंपाक वगैरे झालाय आमचा आणि दळण वगैरे करायचं होतं ते दळण पण करून झाले, झाडलोट का म्हणजे सगळं काम झाले, संध्याकाळचं जे काम असतं ते. आणि केस पण विंचरले. आता फ्रेश व्हायचं आहे आणि दिवाबत्ती करायची, तर फ्रेश होते आधी आणि मग दिवाबत्ती करते. फ्रेंड्स, देवाचं पुस्तक वगैरे वाचलं, आरती पण केली आणि देवाला नैवेद्य पण दाखवलं आहे. आणि आत्ता आळूच्या वड्या केल्यात, त्या आळूच्या वड्या तळायच्या राहिल्यात, तर आता मी आळूच्या वड्या तळते आणि त्याआधी तुम्हाला दाखवते की जेवणाला काय काय बनवले ते. म्हणजे साधं सिंपलच बनवले, रोजच्यासारखं काय असं स्पेशल नाही, पण तरी तुम्हाला दाखवते काय बनवले ते. तर आळूच्या वड्या तळायच्या राहिल्यात. हे मामांना अर्जंटमध्ये वड्या तळून दिलेल्या ते. सकाळी केलेला आलू पराठा आहे आणि चपाती भाकरी आहेत आणि इथं फ्लावर वाटाण्याची भाजी आहे आणि कुकरमध्ये भात आहे. फ्रेंड्स, जेवण हे झाले आमचं आणि बसले आता मी अंथरूण वगैरे करायचं अजून. आणि आरू आणि हे खेळतात ते टफीसोबत.